चिवणी चढतात. तुम्हाला दिसू शकतो बघा. चिवणी आहेत. वलगन आली चिवण्यांची, गाबोलीची चिवणी बघा कशी चढतात पाण्यावर बघा.
देता कसं असेल?
5-6 किलो आली जास्त, 5-6 किलो जास्त आले.
कशी आली बघ. साईज बघताय, आजची साईज एक नंबर आहे. म्हणजे ते दिवशीपेक्षा आजची साईज भारीच आहे.
हो पडला बघा मित्रांनो, बघा दोन झोल्यामध्ये आपला कॅरेट भरत आला आहे बघा. आता हा कस्टमरांना कॅरेट देणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो चिवणी पकडायला. तर आज दिवसभर ना रिमझिम पाऊस, रिमझिम म्हणजे पावसाचे झपाटे येतात आणि चिवण्यांचे जास्त चान्सेस. जिकडं आपण मागं आलो तो चिवण्यांची व्हिडिओ काढला तिथंच आलो पुन्हा. पण ज्या टायमिंगला पुन्हा व्हिडिओ काढली ना मागची वेळेची, ती आपण झोलाची काढली जिथे वाना लावलेला. आणि आता आपण आलो ज्या मेन पॉईंटवर, जिथे मागच्या वर्षी आपण चिवण्यांची व्हिडिओ टाकली त्या पॉईंटला आलो. म्हणजे खूप चिवणी, लाखोच्या प्रमाणात चिवणी आहेत. किती आहेत ते तुम्हाला आता दाखवते. आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्राईब केला असेल लाईक शेअर नक्की करा. आता आपण आलो तो संध्याकाळची 6च्या टायमिंगला, पण थोडासा पाणी सम झाला आहे, पण आत्ता पाणी उतरायला लागला आहे. चिवण्यांचा तुम्हाला धमाल दाखवते, या दाखवते मित्रांनो. बघा, हा आपला जो मेन स्पॉट आहे आणि तुम्हाला तिकडे पाणी हलतावले दिसत असेल ना, तर मेन चिवण्यांचा पॉईंट आहे. तर याच्यामध्ये बोईट पण मच्छी आली. तर तुम्हाला दाखवतो बघा चिवणी, चिवण्यांचा कमाल बघा. चिवणी बघा, हे तुम्हाला सगळी चढायला चिवणी बघा. म्हणजे हा पाणी आलाय ना, तर पावसाचं पाणी आहे. पावसाच्या पाण्यावर चिवणी बघ कशी चढतात. चिवणी चिवणी दिसते. आता आपण इकडं आलो ना, त्याच्यामुळे चिवणी कमी झाली. या साईडला बघा चिवणी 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 बघा. ते बघा कसं घोलका करून राहिला बघा चिवण्यांचा, कसं जाल्यावरून चढायला बघतात. ॲक्च्युली मी ही गाबुली टाकायला इकडं मोठी मोठी चिवणी आहे बघा कशी चढते. आता जस्ट पाणी सुकायला लागलं आणि तुम्ही हा एरिया बघू शकता ना, पूर्ण चिवण्यांनी भरलेला आहे. पण आता पाणी जास्त आहे, सुरुवातच आहे पाण्याची, त्याच्यामुळं ही कमी आहे. ही सुरुवात आहे, अजून पिक्चर आपला बाकी आहे. तर बघा चिवणी जिवंत जिवंत बघा कशी चढतात बघा. बघा पाण्यावर कशी चढतात बघा. बघा जवल्यावरून कशी जातात. जो वाण आहे ना आपला, त्याच्यावरून कसं छोट्यापासून मोठे, हे फक्त सुरुवात आहे. आणि तुम्ही बघू शकता हा पाणी उतरला ना तर धुमशान तुम्हाला चिवण्यांचा खजाना भेटेल का. माझ्या पायाजवळ बघा किती चिवणे बघा. हे माझा पाय आहे, पायाजवळ चिवणी चिवणी चिवणी. त्यांना आता आपला फरक नाही पडणार आपण जवळच म्हणून, कारण मी त्यांना अंडी टाकायला येतो. बघा वरती कशी बघा नाचतात.
तर मित्रांनो बघा, चिवणी आपला सुरुवातच घेतली करायला, जी जमली ती. आता त्याच्यामध्ये कचरा पण आलाय, त्याच्यामुळं आपण पहिली लवकरच घेतली.
आवाज बघ, आवाज.
बघा किती जमली बघा.
दुसरा आहे का ना? ते तशी नाही ते रुपत ती.
डायरेक्ट हात टाकलाय चिवण्यामध्ये.
ठेव घंट.
कुठल्या साईडला बाबा?
वलगन वलगन वलगन.
खरे घंट.
आता मोठी आली वलगन मित्रांनो.
दा तुझ्या पाय जवळ घे.
लाच मानशील तू. लय तक्रार होतो.
5-6 किलो आली जास्त, 5-6 किलो जास्त आली.
कशी आली न बघ. डायरेक्ट पाणी टाकायची.
हा.
आजची साईज बघताय, आजची साईज एक नंबर आहे. म्हणजे ते दिवशीपेक्षा आजची साईज भारीच आहे.
घाण काढता.
पहिली मोठी साईज आहे ना?
आहेत मोठ्या मोठ्या. तर मित्रांनो बघा, ही चिवण आहेत ना, ॲक्च्युली आपल्याला सोडायची होती पण कस्टमरांना द्यायची आहेत बघा. एवढे आहेत, म्हणजे अर्धी झाली झाली.
अरे वा, मी जस्ट आलोय बस, आता आलोय ना.
दुसऱ्यांदा आपली चिवणी जमा करायला आलो आहेत, कारण आपल्या कस्टमरांना पाहिजे त्यासाठी आपण आलो. त्याच्यामध्ये छोटी छोटी बोईट मासे पण आहेत, पण ते आपल्या काही कामाचे नाही.
आले आले आले
जाते ना त्यांची जाते.
हा हा तिकडून जाईल बघ, ते बघ पुढे माध्यम.
तर मित्रांनो बघा, तरी बरीच आलीत, जेवढी काढली तेवढीच आलीत परत.
ते गिरा गेला त्यानंतर जर थांब.
आले आले.
2 किलो असतील. होतील बरोबर.
मस्त आली बघा चिवणी मित्रांनो.
पप्पा ते असू काय आहे?
चिवणी चिवणी मोठ्या साईजची चिवणी आली बघा.
काकाला काकाला पाहिजे. लावता का कोण गेलाय? हो पडला बघ.
तर मित्रांनो बघा, दोन झोल्यामध्ये आपला कॅरेट भरत आलाय बघा. आता हा कस्टमरांना कॅरेट जाणार आहे. मस्त मोठी साईज बघा.
नाही ना, थोडा ना.
उमळ बघा किती काढले बघा, उमळ. खजाना खजाना.
दगड आहे त्यांना.
दगड नसेल, आता दगड आहे. मच्छी दगड राहतात, रानची पाणी येते
चिवण्यांचा खजाना, काला काला चिवणा आहे तो.
तो येतो तो बाहेरचा म्हणजे टोप.
मासा यायला का समजा तर फसलो.
कसलं
आता कपला नाही त्याचं नाही.
असेल असं असं जे टाक, ते येईल, टाक तू.
हा बरोबर आहे, चल. नाही त्याचं नाही. हात काढ.
चिवणी चिवणी.
खाली उडी मारतात लगेच.
मासा आला का डोकं फिरवताना बघ.
चल.
कचऱ्याने भरली चिवण्याने जाला. त्याच्यामध्ये याच्यामध्ये अजून एक बांधतोय. तुम्हाला थोडी दिसू शकतो, एकदम कचरा आहे, कचरा भरलाय चिवण्याने. बघ कशी चढतात चिवणी. खजाना दिसेल तुम्हाला मित्रांनो बघा. या पाण्यावर ना चिवणी चढतात. आता खालून पाणी येते, आपला समुद्रातला पाणी आहे ना, त्याच्या जोरावर बघा, ही आपल्या पावसाच्या जोरावर ही चिवणी चढतात. तुम्हाला दिसू शकतो बघा चिवणी बघा. वलगण आले चिवण्यांची, गाबोलीची चिवणी बघा कशी चढतात पाण्यावर बघा. बघा, छोटी मोठी मिक्स आहेत सर्व. पूर्ण एरिया भरलेला आहे मित्रांनो. खालपासून वरती चढलं बघा, पूर्ण खालपर्यंत मला दिसते चिवणी सगळं. आपल्या झाडाच्या मुलांना पण दिसली तिथे. तर मित्रांनो बघितल्या चिवण्यांची धमाल, वलगन, चिवण्यांची वलगन. मागच्या वर्षी पण बघितली, या वर्षी पण बघितली. तर मस्त होती आजची वलगणीची चिवणी. तर तुम्हाला मित्रांनो आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू पण अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.